चिकनचा बेत श्यामभाऊ बसले घेऊन, निरंजन भाऊ कार्यकर्ते बनवणार आहेत. इकडे दुसरी चूल मांडणं चालू आहे. हे चूल कशासाठी आहे शेखर भाऊ?
हे स्पेशल मटणासाठी.
मटणासाठी आहे का? आणि त्याच्यात काय आहे?
त्याच्यात स्पेशल चिकन गावरान. उसमें ये जाएगा, ये ये इसमें चॉकलेट से पीस आएंगे.
हम्म हॅपी चॉकलेट द्या.
स्पेशल चॉकलेट है.
आजची बनवाई निरंजन भाऊ.
हे काय
दिनू भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे आज? पायजा. इकडे अश्विन भाऊ आपल्या काय चालू अश्विन भाऊ तुमचं?
हे मेथी चिरत आहे.
कायची मेथी कायच्यासाठी आहे ते?
काय
कायसाठी? कांदे, अजून काय काय साहित्य तुमच्यापाशी?
कांदे आहे, संभार आहे, सगळं आहे.
सगळं आहे का? बरं बरं. काय श्यामभाऊ, आम्हाला भूक लागली, आम्ही चाललो तुरीचे दाणा खायला.
बाद में हरभरा लिखाएंगे.
काय काय हरभरा?
पेट्रोल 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 डब्बे रे
पेट्रोल पेट्रोल लाव, पेट्रोल. त्याच्यात आहे चिकन, चिकन, पालक, लसूण, अद्रक, नंतर जिरं, त्याच्यानंतर हे उकळ बनवून चालू आहे. हे आम्ही स्टार्टर म्हणून खाणार आहे. त्याच्यानंतर इकडे बाजूला चालू आहे मटणाची तयारी. इकडून अजून नवीन मिळाली. कोण आहे, कोण आहेस तू? तू काय, तू मटण खात असता काय? नाही, थांबा. अजून एक मंडळी आले, प्रवीण भाऊ अनकुलकर. अजून बरीचशी मंडळी मागे आहेत. सगळ्यांना खूप जोरदार भुका लागल्या. हे तर अजून इंधन पेटायचं बाकी आहे. सांग भाऊ, पेटवा लवकर, पेटवा पेटवा. दिन भाऊ, तुम्ही का हात जोडून काय करू राहिले? तुम्ही पेटवा किती? हा, हे आहेत आजचे बनवाई निरंजन भाऊ ठाकरे, युवा उद्योजक. आपल्याला पास काय चालू आहे निरंजन भाऊ?
सहा हजार, सहा हजार, पाच सहा हजार.
हा, पासष्ट सहा हजार. I P O stock market पण आता करतात ते. स्टॉक मार्केटमध्ये कोणता I P O घेतला तुम्ही?
हो, शांपाटील नाम ध्यान द्यायचं.
कायचा? अल्पेश नावाचा यांनी I P O घेतला. अल्पेश, सॉरी, अल्पेश नावाचा यांनी I P O घेतला. किती रुपयाचा घेतला तुम्ही?
वन लाख.
एक लाख अडतीस हजाराचा I P O घेतला भाऊ. असे आमचे गावातले हे युवा उद्योजक, ऑलराऊंडर माणसं.
तो म्हणे असं सांगितलं म्हणे, तू पैसे गाडी नको नेऊ. नंतर माझी गाडी नेली काय माझ्या हातात नेला ना. असंच जाय.
या चुलीला तुम्हाला गंधाची दया येऊन राहिली. बसेल का तो गंज त्याच्यावर?
चार किलो आणलं.
हा, बसला काय?
बसायला लागते.
काही झालं पाहिजे, पण ते मटण खाली सांडलं तर पहा तुम्ही.
हे कशाला
सांभाऊ, मटण खाली सांडू नये.
नाही सांगत.
पावर ऑलरेडी फेकून दिला गेलाय.
ओके, त्याला सांगतो ना.
चला आता मटणाची आपल्याला उकड बनवायची आहे. तर हे तेल चाललं सगळ्यात पहिले.
जिरं नाही का रे?
भाजीला तेल राहू द्या, जिरं नाही, लसूण नाही, फक्त हळद आणि मीठ.
जिरं नाही का? जिरं नाही ना.
मीठ सगळ्यात शेवटी ना, मीठ सगळ्यात शेवटी टाकायला लागतं. जेव्हा आपण मटण बनवतो तेव्हा मीठ सगळ्यात शेवटी टाका, म्हणजे तुमचं जे मटण आहे ते लवकर शिजेल. टाका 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 टाका. सांडलं अजून मटण. मटण महाग आहे. किती रुपये किलो आहे निरंजन मटण?
सहाशे सत्तर रुपये.
सहाशे सत्तर रुपये मटण, सहाशे सत्तर रुपये मटण किलो आहे. गिरीश भाऊ चमके फिरून राहिले. हे मंडळी चालली जिरा आणायला, जिरा आलं होतं, जिरा लसूण आणायला. हा
त्यातलं अर्ध का
हे इकडे पाणी चाललं, इकडे गरम केलं, या गदात चाललं.
चांगला टाका टाका.
टाका टाका टाका, बस.
बस बस.
बाकी द्या त्याच्यात टाकून आता. आणि आम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे चिकनमध्ये मीठ टाकायचं विसरलो होतो. टाका मीठ, टाका. बस बस, ते सगळं मीठ पचते त्याच्यात. <laughs>
पाणी प्यायला लागतं ना आपल्याला, हे घातलं घालतं.
हा हो, त्याच्या आधी सांडत द्या, सांडा ते उलट सांड फिरवा चमचा, गरागर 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 फिरवा.
सांगू ठीक आहे ना, हे घंटे.
ओ भाऊ, खतरनाक पालक आला आता मटणाच्या भाजीत पालक, सांबार,
कोथिंबीर.
कोथिंबीर नाही सांबार. आमच्या विदर्भातील सांबारच म्हणतात, कोथिंबीर नाही म्हणत, सांबारच राहील तो.
सांभाळच राहील, भाषा बदलणार तर संघ चित्र. आता क्षमा एवढं हे झालं तिकडे तिकडे लोक नाही समजून राहिला की तिकडे लोक संभार म्हटलं की संभार.
भाऊ, मी पहिल्यांदा दिवशी गेलो तर सांबार मागत वापस आलतो.
आणि आता
का वापस पाठवलं सांबार?
सांबारच नाही म्हणजे मग काय आहे सांबार?
आम्ही म्हणू ना,
ते सांबार एकच समजतात, इडली सांबार.
हा शिक्रापूरला म्हणू ना आधी पण ते एक संभार.
मटणाची पार्टी चालू आहे. आणि काही डाका टाकला त्याच्या वावरात चोरून चोरून. तिकडे सोकारी बसला तिकडे झाडाखाली, हा दुसरा आला. हे असे डाके टाकणं चालू आहे तिकडे. दमानं लवकर लवकर उपला, लवकर उपला, त्याचं लक्ष तिकडे आहे. तू चालला. आमची मित्रमंडळाला हरभरा चोरून आणला आहे ना शेजारच्या वावरातला.
याले खार असते, खारटक असते हे. मग याच्यात पाणी टाकून धुवा लागते, खावा लागते का रे भाऊ?
ते खाराचं पाणी भाजीच करून नाही टाकत, मग मीठ कमी आहे ना आपल्यापाशी. हे उकळ खायची तयारी चालू आहे आता. दोन प्लेटा हे नाही, अरे बा मोठा पीस मारला सांभवून.
तेवढीशी ना हो थांबू.
चला हे घेऊन जाऊ आता आपण थोडस चढाच्या पायीवर. तुम्हाला तिकडलं जरा वातावरण दाखवतो. अरे लय गरम आहे भाऊ. उतर उतर, चला अश्विनी ये वरती.
चला चला.
अयो अयो सगळं पकड पकड. सांडलं होतं. हा पिऊ नको, चल वरती. हे आमची.